नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात, सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. सरकारी सुवर्ण रोखे योजनेअंतर्गत रोख्यांच्या विक्रीच्या सातव्या टप्प्याला आजपासून सुरुवात. मालगाडी घसरल्यामुळे मुंबईत हार्बर लाईनची वाहतूक विस्कळीत, बेस्टने सोडल्या जादा गाड्या. मराठी राजभाषा दिनानिमित्त भाषा संवर्धनासाठी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि नाशिकची मोनिका अथरे ठरली दिल्ली मॅरेथॉनची विजेती. पाहूया सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. तेरा आणि पूर्व उत्तर प्रदेशातल्या बलरामपूर, गोंडा, फैजाबाद, आंबेडकरनगर, बहराइच, श्रावस्ती, सिद्धार्थनगर, बस्ती, संत कबीरनगर, अमेठी आणि सुलतानपूर या अकरा जिल्ह्यातल्या एक्कावन्न मतदारसंघात हे मतदान होणार आहे. समाजवादी पक्षाच्या उमेदवाराच्या निधनामुळे अलापूर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून तिथं नऊ मार्चला मतदान होणार आहे. आजच्या टप्प्यासाठी चाळीस महिलांसह एकूण सहाशे सात उमेदवार रिंगणात असून एक कोटी एक्क्याऐंशी लाख मतदार मतदान करू शकतील. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी या अकरा जिल्ह्यात कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. गुजरातमधल्या राजकोट आणि भावनगर इथून इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेच्या दोघा संशयितांना दहशतवाद विरोधी पथकानं काल अटक केली. या दोघांवर गेल्या दीड वर्षापासून पाळत ठेवण्यात आली होती आणि ते ट्विटर, फेसबुक आणि टेलिग्राम ॲपच्या माध्यमातून इस्लामिक स्टेटच्या संपर्कात होते. येत्या दोन दिवसात धार्मिक स्थळी स्फोट घडवून आणण्याचं कारस्थानही या दोघांनी रचलं होतं. सरकारी सुवर्णरोखे योजनेअंतर्गत सुवर्णरोख्यांच्या विक्रीच्या सातव्या टप्प्याला आजपासून सुरुवात होत आहे. नागरिक याद्वारे पाचशे ग्रॅम सोन्याच्या मूल्याचे रोखे खरेदी करू शकतील. चालू वित्तीय वर्षाच्या सुवर्णरोखे विक्रीचा हा शेवटचा टप्पा आहे. आजपासून तीन मार्चपर्यंत आवेदनपत्र सादर करता येतील. रोख्यांचं वितरण सतरा मार्चला होणार आहे. निर्धारित पोस्ट ऑफिसात तसंच शेअर बाजारातही हे रोखे खरेदी करता येतील. या रोख्यांमध्ये आठ वर्ष गुंतवणूक करणं आवश्यक आहे. तसंच हे रोखे पाच वर्ष संपेपर्यंत रद्द करता येऊ शकणार नाही.
या रोख्यांच्या गुंतवणूक मूल्यावर दर सहा महिन्यांनी वार्षिक अडीच टक्के व्याज मिळणार आहे. मुंबईत हार्बर रेल्वे मार्गावर आज पहाटे चार वाजून पाच मिनिटांनी मालगाडी घसरली, त्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. कुर्ला आणि वडाळा दरम्यान वाहतूक बंद असून प्रवाशांच्या सोयीकरता पनवेल वाशी ते ठाणे तसंच कुर्ला वाशी ते पनवेल दरम्यान जादा गाड्या सुरू केल्या आहेत. हार्बर रेल्वे मार्गाच्या प्रवाशांना मध्य रेल्वे मार्गावर प्रवास करण्याची मुभाही देण्यात आली आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून बेस्ट प्रशासनाला जादा गाड्या सोडण्याची विनंती करण्यात आली आहे, अशी माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. ऐतिहासिक वास्तुवैभवाचं जतन आणि संवर्धन करणं काळाची गरज असून ती वास्तू आपली वैयक्तिक संपत्ती समजून प्रत्येकानं तिचं जतन केलं पाहिजे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते काल मुंबईत एशियाटिक सोसायटी इथल्या नूतनीकृत मध्यवर्ती ग्रंथालयाच्या मुख्य सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या नूतनीकृत सभागृहामध्ये अनेक प्रकारची दुर्मिळ आणि वाचकांसाठी उपयुक्त अशी अनेक पुस्तकंही उपलब्ध आहेत. या पुस्तकांचा वाचकांनी लाभ घ्यावा, असंही मुख्यमंत्री म्हणाले. उद्घाटनानंतर मुख्यमंत्र्यांनी नूतनीकृत सभागृह आणि ग्रंथांची पाहणी केली. कृषीप्रधान वर्गाच्या क्षमतांचा विकास साधणाऱ्या शिक्षणाची देशाला गरज आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी सांगितलं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या एकोणीसाव्या दीक्षांत समारंभात त्यांना राज्यपाल आणि कुलपती चे विद्यासागर राव यांच्या हस्ते काल डिलीट पदवी बहाल करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. शेतीवरचं अवलंबित्व कमी झालं पाहिजे. ज्या ज्या देशांमध्ये असं घडलं तिथे तिथे प्रगती झाली असा दाखलाही त्यांनी दिला. मात्र इंडोनेशिया, श्रीलंका, बांगलादेश, भारत यासारख्या देशांमध्ये शेतीवर अधिक लोकसंख्या अवलंबून राहिल्यानं बेरोजगारी, दारिद्र्य अशा समस्या वाढल्याचंही ते म्हणाले. पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे विद्यापीठाला पन्नास लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा पवार यांनी यावेळी केली. या निधीतून पुढील शैक्षणिक वर्षापासून किमान दहा विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जावी, असं पवार यांनी नमूद केलं. शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महाआघाडीची बैठक काल पनवेलमध्ये झाली. रायगड जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेत महाआघाडीला एक हाती सत्ता मिळाली आहे. नवनिर्वाचित सदस्यांना समाजाच्या सर्व घटकांची माहिती करून देण्याच्या दृष्टीनं ही बैठक झाली. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आर सी घरत यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेची आगामी निवडणूक महाआघाडी एकत्रित लढवेल असा निर्णय या बैठकीत झाला. जातीयवाद तसंच धार्मिक उन्मादाला खतपाणी घालणाऱ्या शिवसेना, भाजपासारख्या पक्षांचा मुकाबला करण्यासाठी महाआघाडीची एकजूट गरजेची आहे, असंही तटकरे यावेळी म्हणाले.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. मुंबई महानगरपालिकेत शिवसेना आणि भाजपा या दोन पक्षांनी सर्वाधिक जागा मिळवल्या. निकालानंतर विजयी उमेदवारांनी काल रविवारी सुट्टीनिमित्त आपापल्या प्रभागात विजयी मिरवणुका काढल्या. मुलुंड पश्चिम विभागात झालेल्या प्रकाश गंगाधरे, नील सोमय्या यांनीही मिरवणुकीद्वारे मतदारांचे आभार मानले. केरळमध्ये कम्युनिस्ट पक्षांकडून होणाऱ्या अत्याचाराविरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रणित लोकाधिकार मंचाकडून येत्या एक मार्चला निदर्शनं करण्यात येणार आहेत. संघाचे अखिल भारतीय सहप्रचार प्रमुख जे नंदकुमार यांनी काल नागपूरमध्ये ही माहिती दिली. मार्क्सवादी पक्ष जेव्हा जेव्हा सत्तेत येतो तेव्हा तेव्हा त्या हत्या वाढतात असा आरोप जे नंदकुमार यांनी केला. मागील आठ महिन्यात केरळमध्ये कम्युनिस्ट पक्षांकडून संघाशी संबंधित अठरा कार्यकर्त्यांची हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ संविधान चौक इथं ही निदर्शनं होणार आहेत. राष्ट्रीय टपाल कर्मचारी संघटनेच्या अकोला शाखेचं द्वैवार्षिक अधिवेशन अकोल्यातल्या मुख्य टपाल कार्यालयात काल झालं. सेवानिवृत्त डाकपाल एम एन जोशी यावेळी प्रमुख पाहुणेपदी तर डी एम डाबेराव अध्यक्षपदी होते. अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमधले पोस्टमन, वर्ग तीनचे कर्मचारी तसंच सेवानिवृत्त कर्मचारी या अधिवेशनाला उपस्थित होते. यावेळी टपाल कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं तसंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या समस्यांचा यावेळी परामर्श घेतला गेला. सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं आता त्याला शक्य नाही. मात्र वापरलेले टाकाऊ प्लास्टिक कचरापेटीत जाऊन शेवटी ते पर्यावरणाला हानिकारकच ठरतं किंवा प्राणीमात्रांच्या पोटात जाऊन त्यांचं आरोग्य बिघडवतं. या समस्येवर मात करण्यासाठी डोंबिवलीतल्या महिला मागील दीड वर्षापासून प्लास्टिक मुक्त मोहीम यशस्वीरित्या राबवत आहेत. घरातून कचरापेटीत जाणारं प्लास्टिक आमच्याकडे द्या असं आवाहन त्या करतात आणि महिन्यातून एकदा त्या प्लास्टिक जमा करतात. सुरुवातीला एका महिन्यात सत्तर किलो मिळणारं प्लास्टिक आता एक हजार किलो इतकं जमा होऊ लागलं आहे. जमा झालेले प्लास्टिक पुण्यात एका पुनर्निर्माण करणाऱ्या संस्थेला दिलं जातं आणि यातूनच पर्यावरणाचं होणारं नुकसानही टाळलं जातं. मराठी भाषा दिनानिमित्तानं पुण्याची साहित्य सम्राट संस्था आणि महाराष्ट्र साहित्य परिषद हडपसर शाखेच्या वतीनं मांजरी इथल्या मगर महाविद्यालयात काल कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बबन पोद्दार, चंद्रलेखा बेलसरे आणि पुणे विद्यापीठ मराठी विभागाचे प्रमुख मनोहर जाधव उपस्थित होते. कमी शब्दात लेखन करून शब्दाच्या माध्यमातून बोलणं हे खऱ्या लेखकाचं काम असतं. लेखन कला आत्मसात केली तर एक चांगली कविता समोर येते असं मत जाधव यांनी व्यक्त केलं. यावेळी अनेक कवींनी आपल्या कविताही सादर केल्या.
स्वागतासाठी तिच्या झुकवितो मान खाली, आशीर्वाद मिळे सदा, एक राहो सर्वजण, भारत मातेला आमुचे पहिले.
स्पर्श तुझा भास म्हणावे, नाव माझे तुझ्या ओठात राहावे. कावऱ्या बावऱ्या नजरेन पहावे, मी दिसलो की तू लाजून जावे.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगानं जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रजांच्या या ओळी आजही ऐकल्या तरी मराठी भाषेविषयीची त्यांची तळमळ लक्षात येते. म्हणूनच या साहित्य सूर्याचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा होतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. असं मराठीचं सार्थ वर्णन करणाऱ्या या ओळी आहेत गझलकार सुरेश भट यांच्या. मराठी भाषेचा महिमा वर्णन करणारा आज मराठी भाषा दिवस. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. मराठी भाषेचं महात्म्य महती सांगणारे अनेक कार्यक्रम आज राज्यभर आयोजित करण्यात आले आहेत, ज्याद्वारे आपल्या भाषेचा अभिमान बाळगा असाच संदेश देण्यात येतोय. कुठलीही भाषा ही संवादाचं साधन असतं, व्यक्त होण्यासाठीचं माध्यम असतं. त्यातूनच एक भाषा तयार होते जी जीवन पद्धती बनते, संस्कृती बनते आपल्या मराठी भाषेसारखी. शतकानुशतकं पिढ्यानपिढ्या ह्या आपल्या मराठी भाषेच्या वैभवात भरच पडतीये. भाषा ही प्रवाही असते, त्यामुळेच तिच्यावर अनेक संस्कार आक्रमणं होतही असतात, पण त्यातूनही भाषा तावून सुलाखून निघते. आपल्या मराठी भाषेसारखी आपली भाषा ही आपली जीवन पद्धती असते, ज्याची पाळंमुळं प्रत्येक मराठी भाषिकामध्ये रुजलेली आहेत. त्यातूनच मराठी भाषेविषयी आपुलकी, ममत्व वाढावं, अभिमान वाढावा यासाठीच हा आजचा मराठी भाषा दिवस. यानिमित्त आपण एकच संकल्प करूया, आपणच आपली भाषा दिगंतात पोहोचवली पाहिजे आणि वाढवली पाहिजे.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी.
महान क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांची आज त्र्याऐंशीवी पुण्यतिथी. एकोणीसशे एकतीसमध्ये अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये चंद्रशेखर आझाद यांनी पोलिसांना शरण न जाता स्वतःवर गोळ्या झाडून आत्माहुती दिली होती. गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेतल्यावर स्वातंत्र्यप्राप्तीसाठी क्रांतिकारी चळवळीचा नवा पर्याय तयार करणारे क्रांतिकारक म्हणून ते ओळखले जात. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्याबरोबर स्थापन केलेल्या हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीच्या माध्यमातून त्यांनी अनेक धाडसी मोहिमा आखल्या आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. क्रांतिकारकाची चळवळ नेटानं चालवताना ते पोलिसांच्या हाती कधीही लागले नाहीत. मात्र एकोणीसशे एकतीसमध्ये ते अल्फ्रेड पार्कमध्ये येणार असल्याचा सुगावा लागल्यावर पोलिसांनी त्याला वेढलं होतं. मात्र चंद्रशेखर आझाद यांनी स्वतःवर गोळ्या झाडून मातृभूमीसाठी बलिदान दिलं. बातमी दिल्लीतल्या मॅरेथॉनची. नवी दिल्लीत काल झालेल्या दिल्ली मॅरेथॉनच्या पुरुष गटात थनागल गोपीनं पूर्ण मॅरेथॉनचं विजेतेपद पटकावलं. गोपीनं हे अंतर दोन तास पंधरा मिनिटं आणि सदतीस सेकंदातच पूर्ण केलं. महिला गटात नाशिकच्या मोनिका अथारेनं प्रथम क्रमांक मिळवला. तिनं दोन तास एकोणचाळीस मिनिटं आणि आठ सेकंदात ही शर्यत पूर्ण केली. हवामान. दक्षिण गुजरात, कोकण आणि मध्य महाराष्ट्र लगतच्या पूर्व वाऱ्यांच्या स्थितीमुळे कोकणात उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. येत्या दोन दिवस ही लाट कायम राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात. सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. सरकारी सुवर्ण रोखे योजनेअंतर्गत रोख्यांच्या विक्रीच्या सातव्या टप्प्याला आजपासून सुरुवात. मालगाडी घसरल्यामुळे मुंबईत हार्बर लाईनची वाहतूक विस्कळीत. बेस्टने सोडल्या जादा गाड्या. मराठी राजभाषा दिनानिमित्त भाषा संवर्धनासाठी आज विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि नाशिकची मोनिका अत्रे ठरली दिल्ली मॅरेथॉनची विजेती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.